नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 जुलै 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाजा काही भागात जबरदस्त असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच इन्कम बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितला आहे. वातावरणामध्ये पुढील 3 दिवसात बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले उष्ण आणि दमट वारे, या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण असल्यामुळे महाराष्ट्रात काही प्रमाणात पावसाचा जोर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका बघायला मिळणार आहे. 28, 29, 30 जुलै 2025 या तारखेच्या दरम्यान या पावसाची स्थिती असणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र हे भारताच्या उत्तरेकडे सरकले आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीचा पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 28, 29 आणि 30 जुलै 2025 या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती केरळ आणि कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश ढगाळ स्थिती राहील. पावसाची स्थिती फारशी नाही. भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, रामगुंडम हलका मध्यम राहील. जगदलपूरला जोरदार स्वरूपात राहील. कांतामल, भुवनेश्वर, रायपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुढील 3 दिवसात कोलकाता, धनबादला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागाकडे अधिकचा पाऊस असून इतरत्र बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बंडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गुंजी, अंजनेम, वालपोई, तिक्सा, पडला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणी परिसर कास्टल रॉक, साईगाव, रिओना, जागबी इकडे जोरदार स्वरूपात राहील. मडगाव, कुचकोडे, बंडोरा, वास्कोदगामा मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, औरस पिंगुळा, महापण, कुडल या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गारगोटी, कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, राजापूर, रेपटण, लांजा इकडे मध्यम पावसाचा अंदाज असून रेपटण, परोळा, संगरूळ तसेच पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही नेसारी अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. आजरा, कडेगाव, गारगोटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी हलका पाऊस राहील. निपाणी, कापसी, मुरगुड, बिद्री, कागल, कोल्हापूर, इचलकरंजी, जितबिल, किनीकोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगी, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग हलका पाऊस राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बेलरजत हलका मध्यम पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि मायणी, वडूज, पुसवली, औंध, उमराज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, निंदा, देवडी, बराट, शिंगणापूर हलका पाऊस राहील. लाठी, फलटण, लोणात, अद्राकीलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे तसेच सरवट, ओसटपोट जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. माकंजन, संगमेश्वर, मुलगुण, नेरवा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दहागाव, खेड, गोगरे, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. मेढा, सातारे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, रावडी, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाची स्थिती व्याले, दायरी, सुसगाव जोरदार स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरवळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच शिरवळ, खेटवल्ले, सासवड, पुणे, दायरी, लोणी कालभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज आहे.
राऊम, नावे, बोरी, मठ, पारेगाव, सुद्रुक हलका पाऊस राहील. बांबर्डे, मलटण, शिरूरला हलका पाऊस राहील. तसेच चाकण, शिंदेखेड, वाडा, मनसर, नारायणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये अलियाने, टाकटोकेश्वर, पारनेरलाई मध्यम हलका पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. भिगवण, खोंडे सेल्सिअस, बार्शी, वैरभंग, पाणेगाव हलका पाऊस राहील. बेमले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार तसेच मोल या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडाष्टीला हलका पाऊस राहील आणि खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, वडगाव, माका, बनासनेवासा हलक्या सरींचा अंदाज आहे. वरवंडी, लोणी, श्रीरामपूर तालुका बनले हलका मध्यम राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, केलवड आणि आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ओंबडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जत, पुसद, पेठनरेल, वाडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध, जुन्नर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच खोटाले, राजूर, अकोला आणि सम्राट, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मीरा भाईंदर, कल्याण, भिवंडी, खडवाली तसेच वसई विरार, उंबरपाडा, बिलवी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सपाले, कोडमाल, वाडा, मन्नोर, पालघर, बोईसर, वनगाव, कासाक्रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच परळी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जेवार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच संगमनेर, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम हलका पाऊस राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, मालसाखरे, नाशिक, देवळी ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, जोपूल या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, मनमाडलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड जोरदार स्वरूपात राहील. ओझरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सौदाने, देवळा, कळवणलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, डिबी, दुसाने, डोमकाई, पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंबली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंचाले, धोंडाईचा, रनाला, खरपली, शहादा, नंदुरबार, धनोरा तसेच अक्कलकुवा, तलोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खेटिया, निवाल, शहादा, बरोळा, बुडकी, सांगवी, सुले या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, गोडी, इसाले तसेच चोपडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील.
कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, उपादेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थे, पिंपरी, काचूर, पाचोडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. डाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर हलक्या सरींचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचोड हलका पाऊस राहील. पानवाडीला हलका मध्यम राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. मांजलगावला हलका पाऊस राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड करकमलाही हलका पाऊस राहील. एलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावरगाव या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमासा, तारकेटबुम, पातुरकडा हलक्या सरींचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबळी, धाराशिव, वरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, नलदुर्गोटी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. खिंतोट, औसा, लातूर, बोगडा, रेणापूर, लातूर रोड, उणमुजुक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाल या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. देगलूर हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी हलक्या सरींचा अंदाज राहील. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. पेटोमरी, भोकर, बैसना इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचोंदीलाही हलका मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. महागाव, मोरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, मेकर, डोंगाव, बेबी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूर तसेच चिखली, खेलवाड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, दसराखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. बाळापूर, खामगाव, शेवगाव आणि तसेच नांदुर्णा हलका पाऊस राहील. जळगाव जामोद, पलसी, अलेवाडी, हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पत्रोडा, अकोट या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, मुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील. बडनेरा, अमरावती, मोझारीला हलक्या सरींचा अंदाज आहे.
आसेगाव, अंजनगाव सोजी हलका मध्यम राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शी, चिखलदरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा जोर या भागात बघायला मिळणार आहे. तर चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव खंडेश्वर हलका पाऊस राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यातही जोर वाढलेला असून यवतमाळ, नेर, लाटगेट, दारव्हा, जामोडा, रुई, जवई, अर्णी, दहाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी तसेच पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव, दुर्गपिंपरी मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडी, बुरीकोकाटी, बुटीबोरी हलक्या सरींचा अंदाज राहील. आर्वी, वडोणा, लाडगड तसेच तळेगाव, कर्जना ते मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. कोडाली, काटोल आणि नरखेड, जळखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावरनेर, मुडगाव, बिचवा हलक्या सरींचा अंदाज राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि तसेच पाचगाव, बुटीबोरीला हलक्या सरींचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, अकोला, खरबसर हलक्या सरींचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तुरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साक्री, टोळा, लांजीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, चिंचघर, देवरीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मार्कासा, अमगोर चौकीला मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला तसेच मुरमगाव, दोनारा मध्यम पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगोरी, किमटिमिदा, चुरमुरा, नाटेचौक हलका पाऊस राहील. वलनी, सिंदवे, मोलसावली, गडचिरोलीला मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, पासेवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.